नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
हिंदी सक्तीविरोधात मनसेच्या वतीनं आंदोलन. पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. या सक्तीविरोधात आज मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सह्यांची मोहीम राबवून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. चेंबूर नाका याच्या बाहेर विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या नेतृत्वात एक सही हिंदी सक्तीविरोधात आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. मराठी संपवण्याचा डाव आहे महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध अशा प्रकारचे बॅनर लावून एक सही हिंदी सक्तीविरोधात करण्यात येत आहे आणि यावेळी राज ठाकरे यांनी दिलेले पत्रक वाटप करून हिंदी सक्तीविरोधात लोकांनी सह्या केल्या. राज्य सरकारने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे.
मान्य राजसाहेब ठाकरे यांचं, मराठी हृदय सम्राट मान्य राजसाहेब ठाकरे यांचं.
हिंदी भाषिक सरकार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमितसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
या महाराष्ट्रात हिंदी भाषा लागू करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. हिंदी भाषा लागू करणाऱ्या सरकारचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत त्यांच्या पालकांचा या ठिकाणी विचार न करता त्या विद्यार्थ्यांची मानसिकता काय असेल यापेक्षा भविष्यात येणारं बिहारचं निवडणूक भविष्य आहे आणि हिंदी भाषेच्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारमध्ये युपी आणि बिहारचे शिक्षक या ठिकाणी
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदी भाषिक सरकारचा, हिंदी भाषिक सरकारचा,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र मोहिमेचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. वय वर्ष 5-6 वर्षाच्या मुलांना माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, हिंदी भाषिक सरकारचा, हिंदी भाषिक सरकारचा, महाराष्ट्र.